ही ही सोयाबीन फांद्या करणारी आणि उभाट वाढणारी सुद्धा आहे. आता आपण बघू शकता या सोयाबीनला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजे या झाडाला आठ फांद्या आहेत. आणि आता आपण जे करिश्मा आणि जे सहाशे बारा टाकलेलं आहे त्यामध्ये आपल्याला फांद्या ह्या चार पाच जास्तीत जास्त सहापर्यंत सापडलेल्या आहेत. आणि या सोयाबीनला आठ ते बारापर्यंत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत या वर्षीच्या सर्वात जास्त मागणी असणाऱ्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि हा प्लॉट आहे पंच्याऐंशी दिवसाचा. यावर्षी सर्वात जास्त मागणी असणारं हे सोयाबीन होतं आणि हे सोयाबीन कमी दिवसात सगळ्या जमिनीत येणारं आणि यामध्ये वीस ते पंचवीस टक्के ह्या चार दाण्याच्या शेंगा आहेत आणि कोणत्याही रोगाला हे प्रतिकारक असं वाण आहे. आणि या या वाणाचं जे ट्रायल आहे ते मागील चार ते पाच वर्षापासून विद्यापीठ हे घेत होते आणि त्यामध्ये सर्वात सरस हे वाण ठरलं होतं आणि हे वाण आपण मोठ्या मुश्किलीनं परभणी कृषी विद्यापीठातून उपलब्ध केलेलं आहे. रामराम शेतकरी मित्रांनो, मी Vilas Bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत पंच्याऐंशी दिवसाच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि हा सोयाबीनचा प्लॉट टोकन यंत्राने केलेला आहे. आपण सहा इंचाच्या अंतरावर आणि दोन दाण्याची लागवड केली होती आणि मधामध्ये अंतर आपण वीस इंचाचं ठेवलं होतं. ज्यावेळेस आपण टोकन केलं त्यावेळेसचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तो जर आपण बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन आपण तो बघू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण टोकन केलं त्यानंतर दोन दिवस ऊन पडलं होतं आणि जमिनीमध्ये जो अळू आहे त्या अळून आपलं सोयाबीनचं बियाणं हे खाल्लं होतं, त्यामुळे ही सोयाबीन आपली मोठ्या प्रमाणात पतली झाली. जर आपण प अगोदरचा व्हिडिओ जर बघत असाल तर त्यामध्ये आपण बघू शकता हा प्लॉट किती पतला आहे. आणि त्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस आम्ही लागवड केली त्यावेळेस नक्कीच असं वाटलं की उगाच लागवड केली, आपण पेरणीच करायला पाहिजे होती. पण ज्यावेळेस आपण ज्यावेळेस हा प्लॉट सत्तर ऐंशी दिवसाचा होता त्यावेळेस सगळ्या प्लॉटपेक्षा हा प्लॉट सरस असा भरला होता. यावर्षी आपण करिश्मा चार दाण्याचे बियाणं आणि सहाशे बारा हे दोन बियाणासोबत हे तिसऱ्या बियाण्याची यावर्षी आपण आपल्या शेतामध्ये लागवड केलेली आहे आणि त्या दोन्ही सोयाबीनपेक्षा आपली ही सोयाबीन मोठ्या प्रमाणावर उप उत्पादन देईल असं सध्या तरी या सोयाबीनला बघून वाटतं. मित्रांनो, बघू शकता की या झाडाची उंची सरासरी पाऊण ते एक फूट आहे आणि आता आपण हे एकच झाड एक झाड आपण उपटणार आहोत आणि आता बघूया या सोयाबीनला किती शेंगा आहेत. मित्रांनो, ही ही सोयाबीन फांद्या करणारी आणि उभाट वाढणारी सुद्धा आहे. आता आपण बघू शकता या सोयाबीनला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजे या झाडाला आठ फांद्या आहेत. आणि आता आपण जे करिश्मा आणि जे सहाशे बारा टाकलेलं आहे त्यामध्ये आपल्याला फांद्या ह्या चार पाच जास्तीत जास्त सहापर्यंत सापडलेल्या आहेत आणि या सोयाबीनला आठ ते बारापर्यंत फांद्यासुद्धा असू शकतात. आणि आपण शेंगाचं प्रमाण जर बघितलं तर चार बोटापासून तर या सोयाबीनच्या शेंडापर्यंत आपल्याला शेंगा ह्या दिसत आहेत, म्हणजेच या सोयाबीनला मोठ्या प्रमाणात शेंगा आहेत. आता आपण आपले वरचे जे प्लॉट बघितले आहेत त्यामध्ये सरासरी पन्नास शेंगा आपल्याला आतापर्यंत एका झाडाला लागवड झालेल्या दिसल्या आहेत. मग तो प्लॉट सहाशे बाराचा असू द्या किंवा करिश्माचा असू द्या. आता या सोयाबीनचं वैशिष्ट्य असं आहे, ही सोयाबीन शंभर दिवसापर्यंत काढणीला येते आणि या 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 सोयाबीनला जमिनी हलकीसुद्धा चालते, मध्यमसुद्धा चालते आणि भारीसुद्धा चालते. आणि यावर्षी सततचा पाऊस असल्या कारणाने इतर सोयाबीनवर येलो मोजाक किंवा धुईचा प्रादुर्भाव आढळलेला आहे, पण आपल्या प्लॉटवर कोणत्याही प्रकारचा रोग आतापर्यंत तरी सुद्धा आढळलेला नाही. आणि आता या रोगाच्या वातावरणात आपली सोयाबीन आता निसटलेली आहे आणि आपण बघू शकता सोयाबीन आता कणकण वाळलेली आहे. काही झाडं वाळले तर काही हिरवे आहेत. या आठ दिवसामध्ये ही सोयाबीन लवकर येऊ शकते. आणि या सोयाबीनचे हे लागवडी करणे शेतकऱ्यांचं लागवडी करण्याचं पहिलेच वर्ष आहे. आणि ही सोयाबीन आपण परभणी कृषी विद्यापीठातून फक्त पाच किलो आपल्याला यावर्षी मिळाली आहे. आणि हे पाच किलो घेण्यासाठी सुद्धा आपण खूप मेहनत केलेली आहे. ती जर आपण आपल्याला तो व्हिडिओ बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तो आपण टाकलेला आहे. परभणी विद्यापीठानं प्रत्येक शेतकरी फक्त पाच किलो सोयाबीन यावर्षी बियाणाची उपलब्धता व्हावी म्हणून यावर्षी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं होतं आणि ते आपल्याला मिळालं आणि आपण ते लागवड पद्धतीनं लागवडसुद्धा केलेलं होतं. आणि या सोयाबीनला मोठ्या प्रमाणात आता तरी आपल्याला शेंगा दिसत आहेत. जर आता आपण शेंगा जर मोजल्या तर बघूया आपण या प्र-, झाडाच्या शेंगा किती भरतात. पाच, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, म्हणजे एका फांदीला वीस शेंगा आहेत आणि शेंगा फुगीरसुद्धा झालेल्या आहेत वीस. आणि ह्या शेंगा आपल्याला झुपक्यानं लागलेल्या किंवा गुच्छानं लागलेल्या दिसत आहेत. चार, पाच, सहा, सात अशा शेंगा आहेत. वीस सण पाच पंचवीस, अठ्ठावीस, तीस, तेहतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, बासष्ट, अडुसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, म्हणजे एका झाडाला एकशे सत्तावीस शेंगा आपल्याला सरासरी भेटलेल्या आहेत. आणि हे ज-, या सोयाबीनच्या शेंगा आ-, या वर्षीच्या मानानं किंवा या शेताच्या मानानं आपल्याला खूप साऱ्या आहेत. आपण या अगोदर करिश्माचा व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये आपल्याला पन्नास शेंगा भेटल्या आणि आपण नंतर ग्रीन, अ, सहाशे बाराचा सुद्धा केलेला आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्याला पन्नास शेंगा आपल्याला मिळाल्या आहेत. म्हणजे एकच झाडाच्या जर शेंगा सव्वाशे ते एकशे तीस असतील तर मित्रांनो बघू शकता की या झाडापासून किंवा या बियाणापासून शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. आणि आपण बघू शकता की या सोयाबीनला तीन आणि चार दाण्याच्या शेंगा आहेत. जर आपल्याला बघायचं तर बघा चार दाणे, तीन दाणे, चार दाणे, तीन दाणे, चार दाणे, म्हणजे प्रत्येक गुच्छाला एक एक शेंग ही चार दाण्याची आहे. आणि या सोयाबीनचा जर आता दाणा जर बघायचं झालं तर आपण आता शेंड्यावरची शेंग घेत आहोत. दोन्ही शेंगा आपण शेंड्यावरच्याच घेत आहोत. आता या शेंगाचे दाणे किती भरतात हे आता आपण बघूया. मित्रांनो, दाण्याचा आकार सुद्धा साधारण आणि मध्यम आहे, म्हणजे टपोरा क जी आपली ग्रीन गोल्ड करिश्मा सहाशे बारा आहे त्याच प्रकारचा हा दाणा आहे आणि जे के डी एस आहे त्याच्यापेक्षा थोडासा छोटा आहे. पण मित्रांनो, आपण जर बघितलं तर सरासरी एकशे शंभर ते एक दीडशेच्या आसपास शेंगा आपल्याला कोणत्याही झाडाला मिळू शकतात. हे आपण एका ठिकाणचं एकच झाड घेतलेलं आहे. आपण लागवड करताना एका ठिकाणी दोन बिया टाकलेल्या आहेत, म्हणजे दोन झाडाचे जर आपण शेंगा पकडल्या तर नक्कीच तीनशे शेंगा आपल्याला एका ठिकाणापासून मिळू शकतात. आणि जर अशा जर शेंगा मिळाल्या तर नक्कीच या सोयाबीनपासून मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. आणि आता दहा दिवसानंतर या सोयाबीनची आपण कापणी करणार आहोत आणि कापणीचा सुद्धा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर टाकणार आहोत. त्यासाठी आपण जर Active Agritech हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, लागवडीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो आपण जाऊन बघू शकता. शेतकरी मित्रांनो, M U S सातशे पंचवीस या सुधारित वाणाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या भागात जर या सोयाबीनची आपण लागवड केली असेल तर ती लागवड कशी झाली ते सुद्धा आमच्या प्रेक्षकांना कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.